सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।
खुलते नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
नमस्कार, माझे नाव मच्छिंद्र अर्जुन वैजल आहे आणि मी कलमाचा पाडा, आदिवासी गावठण, कांदिवली पूर्व, मुंबईमध्ये राहत आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
साजरा करणार तर तुम्ही कशी तयारी केली आहे?
हा. दरवर्षी आमची एक वार्षिक पूजा असते मोठी आणि यात्रा आम्ही त्याला म्हणतो कोण गावदेवीची. गावदेवीची पूजा म्हणजे जी वर्षातून एकदा आम्ही करत असतो आणि ती वाघदेवत जो आमचा देव, आम्ही वाघाला देव मानतो. वाघदेव झाला, निसर्ग देव हिरवा आणि गावदेवी माता, तशी आमची त्यांची पूजा असते आणि ती वार्षिक पूजा करून त्यांना आम्ही साजरा करतो. ती वर्षातून एकदा. मग त्यातनं सर्व महिलांचा, युवांचा, सगळ्याच आमच्या गावातले जुने म्हातारे आहेत त्यांचा, सर्वांचा एकोपा करून ती देवपूजा करत असतो. रात्रीचं जागरण चालतं, मग ती देव नाचवणे, देव खेळवणे, मग रात्रभर ते तारपायच्या नृत्यावर ते देव नाचवत असतात, खेळत असतात आणि त्याचं मग काय होतं, कार्यक्रम रात्रभर चालत असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मग देवीला सर्व पूजापाठ करून मोठा भंडारा असतो आणि त्याच्या
निवासाठी तुम्ही काय काय करताय?
उदरनिर्वाहासाठी जसे आता आमची काही पिढी नवीन शिकलेली आहे थोडीफार, तर ती जंगलावरती जास्त अवलंबून नाही. पण जे आमच्या जशा आई बहिणी आहेत ते आता पण जंगलावरतीच अवलंबून आहे. जे जंगलातल्या भाज्या काढणे, जंगलातल्या लाकूड, सुका लाकूड आणून ते विकणे, या आपल्या वाड्या लावणे, वाड्यामध्ये सर्व भाजीपाला लावणे, काकडी दुरांडी लावून सर्व नेऊन विकणे. पण जी आता आमच्या की युग नवीन तरुण पिढी आहे ती जशी आपल्या शिक्षणावरनं काय नोकऱ्या भेटल्या ते नोकऱ्या जाऊन खाली हे करतात. जसे हाऊसकीपिंग झाल्या, काही जण मालिकामध्ये आहेत, काही कंपनीमध्ये आहेत, काही चांगल्या ऑफिसमध्ये कामाला आहेत. अशी म्हणजे आता नवीन पिढी पुढे चालली करून. मोठे मोठे आम्ही स्पर्धा पण भरतो का त्यातनं मुलांना एक चित्रकलाची आवड निर्माण आणि ती चित्र चांगले करणार, कारण की आम्ही वारली पेंटिंग पण करत असतो. वारली चित्रकला आमची म्हणजे मेन आहे आणि ती वारली चित्रकला आम्हाला आमच्या सणावारांच्या, लग्नावर आम्हाला लागतेच. मग त्याच्यात मुलांना कसा पुढे जाता येईल आणि त्यांना वेगवेगळे स्कोप कसे भेटतील हेच आम्ही विचार करत असतो आणि हे प्रयत्न करत असतो. सुखी सर आणि अपना बाजार यांचा आम्हाला वेळोवेळी पाठिंबा असतो कुठल्या पण कार्याला. छोटं मोठं काय, आता कोरोनाचा पिरियड चालू होता, कोरोनाच्या पिरियडमध्ये सर्व येणं जाणं सर्व बंद झालं होतं, पण गावाचं रेशन बिशन सर्व संपलं होतं. पण अपना बाजार, सुखी सरांना ही बात माहीत पडली, वाटप केला करून मसाला, मीठ मसाला, कांदे, बटाटे, रेशन सर्वच म्हणजे A to Z वस्तू त्यांनी गावात येऊन वाटल्या आणि लोकांना त्या टायमात वाचवले.
धन्यवाद मच्छिंद्र.
अपना बाजार फक्त बिझनेसच नाही बघत, सामाजिक कार्यात पण सगळीकडे पुढे असतो. आणि तू एक ज्वलंत उदाहरण आहे की निसर्ग आणि <clears throat> मानव यांच्यामधला मुख्य दुवा आहे. निसर्गाशी कसं वागावं, माणसाशी, याबद्दल तू जी मेहनत घेतो त्याबद्दल तुझे अपना बाजारतर्फे आभार.